shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 31 जुलै, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत कामिका एकादशी. कामिका एकादशी ही आषाढी एकादशी नंतर येते. ज्या प्रकारे आपण आषाढी एकादशीचं व्रत करून भगवान विष्णूंची पूजा केली, अगदी त्याच प्रकारे आपल्याला भक्तिभावाने या कामिका एकादशीला सुद्धा व्रत करून भगवान विष्णूंची पूजा उपासना जी आहे तर ती करायची आहे. या दिवशी व्रत करून भगवान विष्णूंची पूजा केल्यास सर्व कार्यामध्ये यश मिळते. या दिवशी पूजा केल्याने भगवान विष्णू सर्व संकट दूर करतात, प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. तसेच हे व्रत केल्याने सर्व वाईट कर्म आणि पापांचा देखील नाश होतो. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय केले तर ते खूप फायदेशीर ठरत असतात. या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला 1 रुपयाचं नाणं अशा ठिकाणी ठेवायचं आहे. हे 1 रुपयाचे नाणे ठेवल्याने 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घरात इतका पैसा येईल की सांभाळता येणार नाहीत. आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. यानंतर भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती पंचामृताने आपल्याला अभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्यावरती आपल्याला हा अभिषेक करायचा आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. असं प्रसन्न वातावरणामध्ये जर आपण काही प्रभावी उपाय जर केले तर ते खूप लवकर आपल्याला फळ देत असतात. म्हणून सर्वप्रथम भगवान विष्णूंची विधिवत पूजा करायची आणि यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. अगदी तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला सकाळीच विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी करायचा आहे. बऱ्याच वेळा आपण भरपूर कष्ट मेहनत करत असतो, परंतु कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याला हवा तसा मोबदला मिळत नाही.
किंवा आपल्याकडे आलेला पैसा हा टिकत नाही. कोणत्या आणि कोणत्या कारणातून आलेला पैसा हा निघून जातो. आज आपल्याकडे 50,000 रुपये आले आणि उद्या सकाळी अशी काहीतरी अडचण येते की आपल्याकडे आलेला पैसा हा पुन्हा आपल्या हातातून घरातून निघून जातो. म्हणजेच लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर नाही आणि म्हणून माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासोबतच स्थिर करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि जर आपण हा उपाय जर केला तर नक्कीच माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होईल आणि आपल्या घरामध्ये देखील स्थिर राहील. आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहिली तर आपल्या घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल. म्हणून लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी हा उपाय जो आहे तर तो आपण करणार आहेत. हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग जे आहेत तर ते मोकळे होतील. चहूबाजूने आपल्या घरामध्ये धनसंपत्ती पैसा हा येऊ लागेल. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करण्यासाठी 1 रुपयाचं एक नाणं लागणार आहे. 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे आणि सोबत एक हळकुंड जे असतं तर ते घ्यायचं आहे. अख्खं हळकुंड ज्यापासून आपण हळद बनवतो तर ते एक हळकुंड जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतरनं एक पिवळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे. त्या कापडामध्ये तुम्हाला हे 1 रुपयाचं नाणं आणि एक हळकुंड जे आहे तर ते तुम्हाला बांधायचं आहे. यानंतरनं ही पोटली तुम्हाला तयार करायची आहे. ही पोटली तुम्ही तयार केल्यानंतरनं तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटोसमोर तुम्हाला ठेवायचे आहेत. हळदी कुंकू धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत, फुलं अर्पण करायचं आहेत. यानंतर ती पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे आणि शेवटी एकदा फलश्रुती तुम्हाला म्हणायची आहेत. यानंतर ती पोटली हातामध्येच ठेवून तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे. जर तुमचा एखादा छोटा मोठा व्यवसाय असेल, तो चांगला चालत नसेल, हवं तसं इन्कम तुम्हाला त्या व्यवसायामधून भेटत नसेल तर तुम्हाला तशी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरामध्ये आलेला पैसा हा स्थिर राहत नसेल किंवा घरामध्ये पैसा हा येतच नसेल तर तशी इच्छा मनोकामना तुम्हाला माता लक्ष्मीला सांगायची आहेत आणि ती पोटली तुम्हाला तिथेच तुमच्या देवघरामध्ये संपूर्ण दिवस ठेवायची आहेत माता लक्ष्मीच्या फोटोसमोर. दुसऱ्या दिवशी गुरुवार आहे, अतिशय शुभ आणि चांगला दिवस आहे. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि स्नान करून झाल्यानंतरनं ती पोटली तुम्हाला देवघरातून उचलायची आहेत आणि जिथे तुम्ही संपत्ती ठेवतात तर त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. ही पोटली ठेवल्याने संपत्तीमध्ये वाढ होते. माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम जे आहे तर ही पोटली करत असते आणि ही पोटली ठेवल्याने माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासोबतच माता लक्ष्मीसुद्धा स्थिर राहते. जर तुमचा व्यवसाय असेल आणि तिथली तिजोरी असेल तर त्या तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही ही जी पोटली आहे तरी तुम्ही ठेवू शकता. हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या पैशासंबंधित सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होईल आणि इच्छित मनोकामना जी आहे तर ती तुमची पूर्ण होईल.
त्याचबरोबर जर तुम्हाला पैसा मिळत नसेल, तुमच्याकडे पैसा हा येत नसेल, तसेच तुम्ही एखाद्या व्यक्तीला उधार पैसे दिलेले आहे, ती व्यक्ती तुमचे पैसे रिटर्न करत नसेल किंवा तुम्ही एखाद्या ठिकाणी काम करत आहे आणि त्या कामाचे पैसे तुम्हाला मिळत नसेल तर तुम्ही उद्या या कामिका एकादशीच्या दिवशी 7 हळकुंड तुम्हाला घ्यायचे आहेत आणि हे हळकुंड तुम्हाला पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून केळीच्या झाडाखाली तुम्हाला ठेवायचे आहेत. काही दिवसातच तुम्हाला याचा परिणाम दिसून येईल. ज्या व्यक्तीने तुमचे पैसे घेतले आहेत तर ती व्यक्ती तुमचे स्वतःहून पैसे आणून देईल किंवा तुम्ही एखाद्या ठिकाणी काम करत आहे आणि त्या कामाचे पैसे तुम्हाला मिळत नसेल तर नक्कीच ते कामाचे पैसेसुद्धा तुम्हाला मिळतील. हा उपाय केल्याने जीवनातील सर्व शत्रूंचा देखील नाश होत असतो आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते. म्हणून हा एक उपायसुद्धा तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी उद्या कामिका एकादशीला करू शकता. त्याचबरोबर तुमच्यावर कर्ज आहेत आणि या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्ती मिळवायची असेल तर तुम्हाला उद्या कामिका एकादशीच्या दिवशी एक पांढऱ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे आणि हा धागा घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडापाशी जायचं आहे आणि 7 वेळा या पिंपळाच्या झाडाला हा धागा जो आहे तो तुम्हाला गुंडाळायचा आहे. हा धागा गुंडाळत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर पिंपळाच्या झाडाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून कर्जमुक्तीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. असं म्हटलं जातं की जर आपण कामिका एकादशीला हा उपाय जर केला तर नक्कीच संपूर्ण कर्जातून आपली मुक्ती होते. कर्ज फेडण्यासाठी आपल्याला योग्य मार्ग मिळतो. म्हणून तुम्ही हा उपाय कर्जमुक्तीसाठी देखील करू शकता. त्याचबरोबर आपल्या घराची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी माता तुलसीला 2 लवंगा आणि 1 रुपयाचं नाणं अर्पण करायचं आहे. 2 लवंग घ्यायचे आहेत, 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे आणि आपली तुळस ज्या कुंडीमध्ये वृंदावनमध्ये तुम्ही लावली आहे तर तिथे जी माती असते तर मुळाशी ह्या 2 वस्तू ज्या आहेत तर ते तुम्हाला पुरायच्या आहेत, दाबायच्या आहेत. तुळशीला स्पर्श करायचा नाही. तुळशीला स्पर्श न करताच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर न तुमची इच्छित मनोकामना तुम्हाला व्यक्त करायची आहे. असं म्हणतात की जर आपण एकादशीला हा उपाय केला तर मनातील प्रत्येक इच्छा ही लक्ष्मीच्या कृपेने पूर्ण होते आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होते. घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते. म्हणून तुम्ही हा एक उपाय देखील करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.